कर्माचं गुपित जे फार थोड्याच लोकांना माहीत आहे. कधीकधी आपलं नशीब आपल्याला फारच वाईट वाटतं. आपण म्हणतो, माझं काहीच जमणार नाही, मी कितीही मेहनत केली तरी यश दूरच राहतं. पण खरं सांगायचं तर नशीब म्हणजे काही हातावर लिहिलेलं नसतं, ते घडवावं लागतं कर्माने. आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनात एक नवा प्रकाश टाकेल, कारण आपण बोलणार आहोत कर्म यांच्या अमोघ शक्तीबद्दल. कर्म म्हणजे फक्त काम नाही, कर्म म्हणजे श्रद्धा, सातत्य आणि अंतःकरणाची प्रामाणिकता. कधीकधी वाटतं आपल्या छोट्या कृतीला काहीच अर्थ नाही, पण तुमचं प्रत्येक पाऊल भविष्याला यशाचं दार उघडत असतं. ही कहाणी आहे त्यांची, ज्यांनी कर्माच्या बळावर आपलं नशीब बदललं, आयुष्य घडवलं आणि जग बदललं. या व्हिडिओच्या प्रत्येक मुद्द्यात तुम्हाला एक नवा दृष्टिकोन मिळेल. तुमच्या मनातली निराशा नाहीशी होईल आणि उरेल ती फक्त प्रेरणा. कारण खरंच कर्म हेच खरे नशीब आहे. नंबर 1, कर्म हेच नशीब घडवतं, प्रयत्न भविष्य घडवतो. आपण अनेकदा नशिबाला दोष देतो, पण लक्षात ठेवा, ज्याने कर्म थांबवलं त्याचं नशीबही थांबतं. प्रत्येक दिवस, प्रत्येक निर्णय, प्रत्येक कृती आपलं नशीब तयार करत असते. तुमचं आजचं काम हेच उद्याचं भविष्य ठरतं. नशिबावर बसून राहणं म्हणजे संधी गमावणं, पण कर्माने उभं राहणं म्हणजे विजयाच्या दिशेने चालणं. श्रीमंत व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर कर्माला पर्याय नाही. खरं नशीब म्हणजे रोज लहानसहान गोष्टीतून घडवलेलं यश. नशीब बदलण्याची ताकद केवळ कर्मातच असते आणि हेच खरं जगण्याचं तत्त्वज्ञान आहे. कारण शेवटी नशीबही त्या हाताला साथ देतं जो हात कामात गुंतलेला असतो. नंबर 2, मेहनत कोणतीच वाया जात नाही. तुम्ही आज जे काही करत आहात त्याचा फायदा आज नाही झाला तर उद्या होणारच. जगात एकही प्रामाणिक प्रयत्न असा नाही जो वाया जातो. प्रत्येक घामाचा थेंब, प्रत्येक अपयशाचा धडा काही ना काही शिकवत जातो. कर्माच्या रस्त्यावर चालणारा माणूस थोडा थकतो पण हरत नाही. आजची मेहनत उद्याच्या विजयाची पायाभरणी करते. तुमच्या प्रयत्नांचा परतावा कधी ना कधी नक्कीच मिळतो आणि तो मिळतो तेव्हा तो सोन्याहून भारी असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चांगल्या कर्माचं फळ नेहमीच मिळतं, कधी उशिरा पण नेमकं. या जगात काहीच निश्चित नसेल, पण एक गोष्ट ठाम आहे, कर्म कधीही फसवत नाही. नंबर 3, कर्म हीच ओळख निर्माण करतं. कितीही मोठं नाव असलं पण काम नसेल तर त्याला अर्थ नाही. तुमचं खरं व्यक्तिमत्व कसं ओळखलं जातं तर ते तुमच्या कृतीवरून. लोक तुमचं बोलणं विसरतील, पण तुमचं काम, तुमचं योगदान ते कायम लक्षात ठेवतील. कर्माच्या जोरावर माणूस झोपडीतून उभा राहतो आणि महालात पोचतो. ज्या माणसाचं कर्म प्रामाणिक असतं त्याच्या मागे संपूर्ण विश्व उभं राहतं. तुमचं नाव मोठं नाही का? चिंता नको, कर्म मोठं ठेवा, नाव आपोआपच मोठं होईल. यश मिळवण्यासाठी प्रसिद्धीची गरज नाही, पण पक्क्या निष्ठेची गरज आहे. कारण शेवटी तुमचं कर्मच तुम्हाला एक ओळख देतं, अशी ओळख जी कधी मिटत नाही.
नंबर 4, कर्मामुळे संकटावर मात करता येते. संकट कुणाच्याही आयुष्यात येतात, पण त्यावर मात कोण करतो? जो कर्मावर विश्वास ठेवतो. संकट माणसाला कमकुवत करत नाहीत, पण कर्माशिवाय माणूस खचतो. प्रत्येक कठीण प्रसंगात कर्मच तो आधार असतो जो आपल्याला पुढे चालायला शिकवतो. कधी वाटतं आता सर्व संपलं, पण जे कर्म करतात ते नव्याने सुरुवात करतात. कर्म म्हणजे शक्ती जी वादळातही शांतपणे उभी राहते. आपल्याला जे हवं आहे ते तसं मिळत नाही, पण जे कर्म करतो त्याचा मार्ग सापडतो. संकट ही परीक्षेसारखी असतात आणि कर्म म्हणजे त्यावरचा उपाय. ज्याचं कर्म मजबूत असतं त्याचं मनसुद्धा खंबीर असतं. नंबर 5, कर्म हेच आत्मविश्वास देतं. कधी वाटतं आपल्यात ताकदच नाही, पण जर आपण नियमित काम करत राहिलो तर आत्मविश्वास निर्माण होतो. ज्यांनी आयुष्यात मोठं यश मिळवलं त्यांनी सुरुवात शून्यातूनच केली. तुमचं कर्मच तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवायला भाग पाडतं. काम करत राहिलं की मनात भीती नाहीशी होते. कर्म हे आत्मविश्वासाचं बीज आहे जे मनात खोलवर रोवलं जातं. आपलं कर्तृत्व आपल्याला मी काहीतरी करू शकतो हे जाणवू देतं. आळस, भीती आणि न्यूनगंड यावर मात करायची असेल तर फक्त कर्मच हाच मार्ग आहे. कारण प्रत्येक कृतीने एक पाऊल पुढे टाकलं जातं आणि तिथेच आत्मविश्वास उगम पावतो. नंबर 6, कर्मामुळेच आत्मसंतोष मिळतो. माणूस बाहेरून कितीही यशस्वी दिसला तरी अंतर्मनात शांतता नसेल तर सुख नाही. कधी पैशाने सुख मिळतं तर कधी नावाने, पण खऱ्या समाधानाचा स्रोत म्हणजे प्रामाणिक कर्म. जेव्हा आपण मेहनतीने काही साध्य करतो तेव्हा मनात एक वेगळीच शांती अनुभवायला मिळते. ही शांती दुसऱ्याच्या यशात नसते, ती आपल्या प्रयत्नात असते. कर्मातून मिळालेलं यश हे आपल्याला कधीही गर्व देत नाही, ते फक्त समाधान देतं. आयुष्याच्या शेवटी जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा आपण काय मिळवलं यापेक्षा कसं मिळवलं याला महत्त्व असतं. आपण कोणाचं नुकसान न करता, कोणाच्या खांद्यावर न चढता जे मिळवतो ते खूपच मौल्यवान असतं. हे समाधान कोणत्याही पैशाने विकत मिळत नाही, ते केवळ कर्मातूनच उगम पावतं. नंबर 7, चांगलं कर्म कधीच व्यर्थ जात नाही. आपण एखाद्याला मदत केली, चांगलं बोललो, प्रामाणिक राहिलो, हे सगळं आपल्या कर्मात जमा होतं. कधीकधी वाटतं की आपला चांगुलपणा कुणालाच कळत नाही, पण तो कुठेच हरवत नाही. चांगलं कर्म संचितासारखं असतं जे योग्य वेळी आपल्याला पाठिंबा देतं. कर्म म्हणजे केवळ मोठ्या गोष्टी नव्हे, तर एखाद्याला दिलेलं हसूसुद्धा चांगल्या कर्माचं एक रूप असतं. तुमचं चांगलं वागणं अनेकदा दुसऱ्यांच्या आयुष्यात उजेड घालू शकतं आणि तुम्हालाही ऊर्जा देतं. देव आपल्या चांगल्या कर्माचं फळ नेहमीच देतो. कधी वेळ लागतो, पण न्याय नक्की होतो. दुसऱ्यांच्या दुःखात सामील होणं, कुणालाही त्रास न देणं हे देखील महान कर्म आहे. चांगल्या कर्माचा परिणाम तुमच्यावरही नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्यांवरही होतो. नंबर 8, कर्माने नशिबालाही वाकवता येतं. जगात अनेक उदाहरणं आहेत जिथे लोकांनी नशिबाचे सगळे दरवाजे बंद असतानाही कर्माच्या बळावर आपलं आयुष्य घडवलं. धोनी, कल्पना चावला, अण्णा हजारे यांचं नशीब कुठून सुरू झालं होतं, पण त्यांनी कर्माने सर्वोच्च गाठलं. जेव्हा तुम्ही ठरवता की मला काहीतरी करायचं आहे, तेव्हा नशिबालाही वाकवायला लागतं. कारण कर्माचं एक विशेष सामर्थ्य असतं. ते परिस्थिती बदलतं आणि नशिबालाही. तुम्ही जर नशिबावर बसून राहिलात तर ते जसंच तसं राहतं, पण काम केलं की ते तुमच्या बाजूने वळतं. तुमचं कर्म तुमचं नशीब ठरवतं. ज्याने कर्मात सातत्य ठेवलं त्याच्यासमोर सगळं जग झुकलं. दुर्दैवाचं वळणसुद्धा कर्माच्या जोरावर सरळ करता येतं. म्हणूनच म्हणतात, नशिबावर नाही तर कर्मावर विश्वास ठेवा. नंबर 9, कर्मात श्रद्धा असेल तर अपयशसुद्धा शिकवण देतं. प्रत्येक यशस्वी माणसामागे अपयशाची एक मोठी शृंखला असते. कर्माच्या मार्गावर अपयश येणं स्वाभाविक आहे, पण ते थांबण्याचं कारण नसतं. जेव्हा कर्मावर पूर्ण श्रद्धा असते तेव्हा अपयशही एक शिक्षक बनून मार्ग दाखवतं. कधी वाटतं सगळं संपलं, पण पुढचं पाऊल टाकलं की नव्या संधी उघडतात. जगातील सर्व महान व्यक्तींना अपयश आलं, पण त्यांनी त्यांचं कर्म थांबवलं नाही. शेवटी यश काय असतं? अपयशातून उभं राहणं. तुम्ही अपयशाला स्वीकारून जर काम करत राहिलात तर यश तुमच्या पावलावर चालायला लागतं. श्रद्धा आणि कर्म मिळून अपयशाला सुद्धा वरदानात बदलतात. नंबर 10, कर्म हीच खरी पूजा आहे. आपण मंदिरात जातो, नमाज पढतो, जप करतो, पण कर्म केल्याशिवाय अध्यात्म अपुरं असतं. प्रत्येक धर्म, प्रत्येक ग्रंथ हेच सांगतात की कर्म करा, फळाची चिंता करू नका. तुमचं चांगलं कर्म म्हणजेच तुमची देवाप्रती निष्ठा. देव तुमचं काम पाहतो, केवळ तुमची प्रार्थना नाही. कुणालाही त्रास न देता प्रामाणिकपणे आपलं काम करणं हेच खरं धर्माचं पालन आहे. कर्म हेच एक असं साधन आहे ज्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतो. तुमचं कर्मच तुमचं दर्शन आहे. तुमचा विचार, तुमचा संस्कार. जगात देवदर्शन मिळेल की नाही सांगता येत नाही, पण कर्मदर्शन मात्र सगळ्यांना दिसतं. म्हणूनच काम म्हणजेच ध्यान, काम म्हणजेच उपासना. आजपर्यंत तुम्ही कितीही अडचणींना सामोरं गेला असाल, कितीही संघर्ष केला असेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं कर्म हेच तुमचं शस्त्र आहे, तुमचं अस्त्र आहे आणि तुमचं नशीबही. कधी कधी वाटतं आपण किती वेळा अपयशी ठरलो, पण प्रत्येक वेळा आपण उभं राहिलो, कारण आपलं कर्म थांबलं नव्हतं. हीच तुमची खरी शक्ती आहे. जग तुम्हाला नावाने ओळखेल, पण देव तुम्हाला कर्माने ओळखतो. आजपासून कोणतीही गोष्ट लहान समजू नका. तुम्ही करत असलेलं प्रत्येक काम महत्त्वाचं आहे. आपली श्रद्धा, आपली मेहनत आणि आपलं सतत चालणं हाच यशाचा मूलमंत्र आहे. ज्याचं कर्म शुद्ध, त्याचं जीवन तेजस्वी. कर्माने चालत राहा, कारण त्यानेच आयुष्य घडतं, आयुष्य उजळतं. आणि म्हणूनच कर्मामध्ये किती ताकद असते हे अनुभवून पहा. फक्त विश्वास ठेवा. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.